नमस्कार, आज आपण बघणार आहोत खास उन्हाळी स्पेशल झटपट पारंपरिक चवीची चटकदार अशी आंबे डाळ. तुम्ही त्याला कैरी डाळ किंवा कैरीची वाटली डाळही म्हणू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य आहे भिजवलेली चणा डाळ किंवा हरभरा डाळ, एक कडक कैरी घ्यायची आहे, त्यानंतर 2 ते 3 मिरच्या, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभरा डाळ घ्यायची आहे, त्यामध्ये मी कैरी किसून घेतलेली आहे. तुम्ही त्याचे बारीक तुकडे करून टाकले तरीही चालणार आहे. किसून टाकले की लवकर ती बारीक होते. आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत ती कैरी आणि 2 ते 3 मिरच्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. त्याबरोबरच टाकायचं आहे मीठ चवीनुसार आणि चवीनुसार साखर. ते एकदम आपल्याला बारीक पिसायची नाहीये, एकदम थोडी जाडी भरडी असते तशी ठेवायची आहे ती. त्यानंतर आपण फोडणीसाठी घेतलेलं आहे तेल. त्यामध्ये तेल पूर्ण कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे जिरं. जिरं पण छान असं खरपूस त्याची फोडणी बसली पाहिजे. त्यात टाकायचं आहे नंतर हिंग, थोडंसं चिमूटभर आपण हिंग ॲड करणार आहोत त्याच्यात. आणि त्यानंतर टाकणार आहोत आपण हिरवागार असा कढीपत्ता. मस्त असा वास येतो खमंग फोडणीचा. ती खमंग फोडणी झाली की ते आपण डाळीमध्ये ॲड करून घ्यायची आहे. अशी आपली झटपट रेसिपी अगदी 2 ते 3 मिनिटं या रेसिपीसाठी लागतात आणि लहान मुलं सुद्धा खूप आवडीने आणि चवीने खातात. त्याबरोबर मोठ्यांनाही खूप ही चटणी आवडते. तुम्ही तोंडी लावायला किंवा तुम्ही नुसती जरी खायची म्हटलं तरी तुम्ही ती अख्खी वाटीभरही संपू शकता. इतकी चविष्ट अशी ही डाळ लागते. नक्की करून बघा. कैरी आता आलेला आहे, कैरीचा हंगाम आहे आता, त्यामुळे नक्की तुम्ही घरी करून बघा आणि कशी वाटली ती मला नक्की मेसेज करून सांगा. धन्यवाद.